तर हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॉपर कटोरीचा जो टक्स आहे तर तो कसा मारायचा किंवा कटोरी जी आहे एकदम आपण परफेक्ट कशी जोडायची तर ते बघणार आहोत. कारण बऱ्याच वेळेला काय होतं, जे नवीन शिकत असतात तर त्यांना डायरेक्ट कटोरी जी आहे जोडता येत नाही किंवा बाही जोडता येत नाही. जोडत्यावेळी काय होतं, टीप जी आहे तर ती पुढे मागे होते किंवा कमी जास्त होतं कापड. तर एकदम प्रॉपर अशी आपण जी पद्धत आहे तर ती बघणार आहोत, कटोरी जोडायची किंवा बाही जोडायची. तर व्हिडिओ जो आहे एकदम शेवटपर्यंत बघा. आता सगळ्यात आधी आपण हे जे कटोरी ब्लाऊजचं जे अस्तर आणि मेन कापड आहे आपण जोडून घेतलेलं आहे. आता आपण हे जोडायचं कसं बघा. आता कटोरी जोडायच्या अगोदर आपल्याला जर व्यवस्थित जोडता येत नसेल कटोरी तर आपण खडून इथं काय करायचं आहे, मार्किंग करायचं आहे. अर्धा अर्धा इंचच्या स्पेसवरती आपण ही जी कटोरी आहे तर ती अशी मार्किंग करून घ्यायची आहे. प्रॉपर कर्व जो शेप आहे कटोरीचा तर तो द्यायचा आहे. अर्धा अर्धा इंचाचाच आपल्याला स्पेस सोडून मग हे जे मार्किंग आहे ती कटोरीचं करायचं आहे. त्याच्यानंतर आपण काय करायचं, त्याच आपण जी इथं खडूने मार्किंग केलं होतं तर त्याच्यावरतीच आपण एकदम हळूहळू जी टीप आहे तर ती घ्यायची आहे. म्हणजे फिनिशिंगसुद्धा तितकं प्रॉपर येतं आणि कापडसुद्धा कमी जास्त आपलं अजिबात होत नाही. शिवाय एक लाईन अशी आपली कटोरी जी जोडल्यानंतर जी टीप आहे तर ती दिसते. आता हे बघा, तर हा जो व्हिडिओ आहे तर तो नवीन शिकणाऱ्यांसाठी आहे, कारण नवीन ज्यावेळी लेडीज शिकत असतं तर त्यावेळी हा जो प्रॉब्लेम आहे भरपूर येत असतो. तर सो त्या लेडीजना मी हा जो व्हिडिओ आहे तर तो शेअर केलेला आहे. आता हे बघू शकता आपण एकदम प्रॉपर अशी जी कटोरी आहे जोडून घेतलेली आहे, एकदम व्यवस्थित आपली जी कटोरीची टीप आहे तर ती सुद्धा आलेली आहे. तर बऱ्याच वेळेला काय होतं की आपण शेप जो आहे कटोरीचा एकदम आपण व्यवस्थित कटिंग करतो, पण शिवत्यावेळी कटोरीचा जो शेप आहे आपल्याकडून चुकतो, तर त्यामुळे सुद्धा कटोरीचा जो शेप आहे तर तो चुकू शकतो किंवा कटोरी जी आहे चपटी होऊ शकते. सो तुम्ही या पद्धतीने जे आहे स्टिच करू शकता कटोरी मार्किंग करून, त्याच्यानंतर मग तुम्ही त्याच्यावरती टीप मारू शकता. आता बॉटमला मी 1.5 इंच घेतलेला आहे, वरती मी घेणार आहे 2.5 इंच. तर आपला हा टक्सच आपलं हे मार्किंग आहे. बॉटमला पण 1.5 घेतलं, वरच्या साईडला आपण 2.5 घेतलं. त्याच्यानंतर एक स्ट्रेट लाईन आपण काय करायची आहे, टीप मारून घ्यायची आहे. इथं टीप मारत्यावेळी सुद्धा आपण जी टीप आहे तर ती कमी जास्त घ्यायची नाही, एकदम ती स्ट्रेटच यायला हवी. जो मधला आपण कटोरीचा जो टक्स आहे थोडा जरी आपण थोडासा कर्व घेतला तरीसुद्धा कटोरीचा जो शेप आहे तर तो चुकू शकतो. सो आपण ते सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. आता एक कटोरी मी तर लावून घेतलेली आहे, दुसरीसुद्धा सेम कटोरी आपण त्या पद्धतीने लावून घ्यायची आहे. म्हणजे पहिल्यांदा आपण मार्किंग करून घ्यायचं, त्याच्यानंतर त्याच मार्किंगवरती आपण टीप मारून घ्यायची आहे. जर तुम्ही ब्लाऊज रेग्युलर शिवत असाल तर ही जी पद्धत आहे तुम्हाला वापरायची गरज नाही, कारण काय होतं प्रॅक्टिस भरपूर असल्यामुळे कटोरी जी आहे व्यवस्थित जॉईंट होते, शिवाय फिनिशिंगसुद्धा येतं. जर तुम्हाला येत नसेल अजूनही तर तुम्ही अशा पद्धतीने जी कटोरी आहे किंवा बाही आहे तर तुम्ही ती लावू शकता.
आता याचं सगळ्यात आधी तुम्ही फिनिशिंग बघू शकता, खूप छान असं फिनिशिंग आपलं आलेलं आहे. कुठेसुद्धा जे कटोरीमधलं कापड आहे कमी जास्त होत नाही, एकदम प्रॉपर असं आपलं जी कटोरी आहे तर ती तयार होते. आता हे बघा, परत आपण मधला जो सेंटरचा टक्स आहे तर तो असा मारून घ्यायचा आहे. परत आपण बॉटमला 1.5 इंच घेतलं. अशा पद्धतीने जी कटोरी आहे तर ती आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर तुम्ही कशी कटोरी जोडता ते मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही टक्स मारता कटोरीचा आणि त्यानंतर तुम्ही कटोरी जोडता, किंवा तुम्ही पहिल्यांदा कटोरी जोडून मग टक्स देता कटोरीचा, तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही जी ट्रिक आहे, ही जी पद्धत आहे एकदम छान आहे. पहिल्यांदा आपण कटोरी जोडून घ्यायची, त्याच्यानंतरच मग आपण जो टक्स आहे तो घ्यायचा. त्याच्यामुळे काय होतं की आपला जो पफ आहे कटोरीचा एकदम छान निघतो, चपटा वगैरे अजिबात बसत नाही. तर बरेच व्हिडिओ जे आहेत मी तुम्हाला घालून पण दाखवलेले आहेत त्यामध्ये कटोरी ब्लाऊज. आता हे बघा, बाहीचं सुद्धा आपण तसंच करायचं आहे. बाही लावताना सुद्धा आपल्याला भरपूर प्रॉब्लेम येत असतात. शिवाय टीपसुद्धा आपली जी बाहीची आहे तर ती व्यवस्थित एका लाईनीमध्ये आपली येत नाही, तर ती पुढे मागे होतच राहते. तर त्यामुळे आपण काय करायचं आहे बघा, इथं सुद्धा आपण अर्धा अर्धा इंचाच्या स्पेसवरती पहिल्यांदा आपण ही जी लाईन आहे तर ती ड्रॉ करून घ्यायची आहे. जिथं आपण टीप मारणार आहोत तिथून आपण काय करायचं आहे, व्यवस्थित असा जो बाहीला आकार आहे तो तो द्यायचा आहे. इथं खडून आपण मार्किंग करून घ्यायचं सगळ्यात आधी. तर हा बघा, आणि त्याच्यानंतर आपण बाही जोडताना याच मार्किंगवरती आपण जी टीप आहे तर ती घ्यायची आहे. म्हणजे बाहीसुद्धा आपली एकदम व्यवस्थित आणि प्रॉपर अशी लावून तयार होते. फिनिशिंगसुद्धा खूप छान येतं कटोरीचं आणि बाहीचंसुद्धा. आता दुसऱ्या साईडला सुद्धा मी सेम असं मार्किंग जे आहे करून घेतलेलं आहे. आणि ज्यावेळी मी शोल्डर जोडल्यानंतर बाही लावणार त्यावेळी बरोबर याच्यावरती मी टीप घेणार आहे. सो फिनिशिंग खूप छान येतं. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही डाऊट असेल तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि हा जो व्हिडिओ आहे तर तो एकदम नवीन शिकणाऱ्यांसाठी होता, कारण माझ्याकडे सुद्धा असे बरेच स्टुडंट होते त्यांना हा जो प्रॉब्लेम आहे तर तो होत होता. त्याच्यामुळे मी त्यांना जी आहे ट्रिक ही सांगितली होती, सो त्यांना ही सोपी वाटली, त्यामुळे मी तुमच्यासोबत ही शेअरसुद्धा केलेली आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती जर तुम्ही माझे नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. सोबत बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्याकडे येईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.